नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः.
कल्पकतेनं पांडुरंगाला सोवळं नेसवलं गेलेलं आपण पाहिलं. मूर्तीला सोवळं नेसवणं ही खरं तर सोपी गोष्ट नाहीये. माऊली म्हणतात, पेरुनी शेता जाईजे, तोषोनी प्रसाद घेईजे, पूजुनी देव पाहिजे. देव पाहायचा असेल तर त्याची पूजा करावी, त्याला गंध अक्षता वाहाव्यात, सजवावं आणि मग ते सुंदर असं रूप पाहावं. तसं पांडुरंगाचं मूळचं सुंदर असणारं रूप वस्त्रालंकारांनी अधिक सुशोभित करण्यात येत आहे. गोपवेशातला पांडुरंग हा मुरलीधर गोपाळच आहे. त्याच्या खांद्यावर मोहरी, उजव्या हाती शंख आहे, काठी आहे. असा तो गायी गुजींना आनंद देणारा गोप आहे. विभुं वेणुनादं चरंतं दुरंतं स्वयं लीलया गोपवेशं दधानं गवां वृंदकानंददं चारुहासं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. आपण पाहतच आहोत की पांडुरंगाला मुकुट सुद्धा आता आपण घालून झालेला आहे. हा कसा मुकुट आहे त्याच्या वर्णन करताना जगद्गुरू शंकराचार्य म्हणतात, किरीटोज्वलत सर्वदिक प्रांतभागम, साऱ्या साऱ्या दिशा उजळून टाकणारा हा ज्ञानमय असा मुकुट आहे. खरं तर श्री विठ्ठलानं शिवलिंगच मस्तकी धारण केलंय. श्री विठुरायाचे सर्वात महान भक्त म्हणजे श्री शिवशंकर. माऊली म्हणतात, तयाचे नि माथा मुकुट करी. पांडुरंगासाठी त्याचे भक्त इतके श्रेष्ठ पातळीवर आहेत की ते त्यांना मस्तकी धारण करतात. आणि असा हा शिवशंकरांचा शिवलिंगाचा मुकुट मस्तकी धारण करणाऱ्या पांडुरंगातून हरिहराचं ऐक्यच आपल्याला दिसून येतं. नाथांचा अभंग आहे ना, त्रिशूळावरी काशीपुरी, चक्रावरी पंढरी, दोन्ही सारखे सारखे, विश्वनाथ विठ्ठल सखे. मग जर जिथे परब्रह्म स्वरूप असणारे हरिहर हे दोन्ही एकच आहेत, तिथे त्यांचे अनुयायी, त्यांचे संप्रदाय शैव आणि वैष्णव हेही एकच तर असणार. एका समान तेजाचे ते दोन अंश आहेत. शैव वैष्णव हे दोन्ही एकच आहेत हेही पांडुरंगाची मूर्ती आपल्याला सांगते आहे. पांडुरंगाची महापूजा बघताना त्याचं हे सुंदर असं रूप डोळे भरून पाहता येतं. पंढरपूरचं वर्णन आणि विठोबाचं वर्णन हे संतांनी आपल्या अभंग रचनेचं साध्य, एक ध्येय समजलं आहे. रूप पाहता लोचनी सुख झाले वो साजणी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
अभंगांच्या रचनेमधून विटेवरच्या सावळ्या शिळेतून चैतन्याचे मळे उमलले आणि त्याच्या सुगंधानं मराठी मनाचे गाभारे दरवळून निघाले. त्यानं भरलं आहे अशा विठाई माऊलीला आपल्या डोळ्यामध्ये संतांनी साठवून ठेवलं आणि त्यांच्या शब्दांमधून त्याचं रूप सतत आविष्कृत होत राहिलं. ते हे सहज सुंदर रूप आहे. ज्ञानोबा माऊली त्यालाच विचारतात, तुझं सगुण म्हणो की निर्गुण रे? आणि पाठोपाठ उत्तरही तेच देतात, सगुण निर्गुण एकू गोविंदुरे. तत्वरूपानं निर्गुण असणारा पण दर्शन रूपानं सगुण असणारा हा पांडुरंग. म्हणून माऊली म्हणतात सगुण निर्गुण एकू गोविंदुरे. पण त्याच्या सगुण रूपावरच्या प्रेमापोटी त्याला सजवणं, अलंकृत करणं, त्याचं कोड कौतुक करणं हे सगळे आपण भाविक लोक करत असतो. त्यामध्ये आपल्याला परमोच्च आनंद मिळत असतो. म्हणजे एकीकडे सगुण रूपामध्ये भक्ती करणारा भाविक परमेश्वराला अत्युच्च कोटीवरती मानतो आणि त्याच वेळेला तोच भाविक, तोच भक्त त्या परमेश्वराला आपल्या अगदी कुटुंबातला सदस्य असल्यासारखं मानतो आणि त्याचे अत्यंत प्रेमानं कोड कौतुक, सर्व प्रकारचे लाड पुरवतो. असं हे सगुण रूपातल्या भक्तीचं हे एक आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे. म्हणजे खरं पाहता ज्यानं धन जो आपल्याला अन्न वस्त्र निवाऱ्यासह अनेक गरजा अनंत हस्ते पुरवून आपल्याला समाधानी सुखी ठेवत असतो, त्याला बोटभर कपडे देणारे, वस्त्राने अलंकृत करणारे आपण कोण? पण तरी त्यामागचा भाव जो आहे, ती त्यामागची भक्ती जी आहे, ती ह्या लेकूरवाळ्या विठुरायाला ती भक्ती अगदी मनोमन समजते. स्थूलही तोच आहे, सूक्ष्मही तोच आहे, दृश्यही तोच आहे, अदृश्यही तोच आहे, व्यक्त अव्यक्त सर्व सर्व काही तोच आहे. वेगवेगळ्या भूमिकांमधून संतांनी पांडुरंगाला पाहिलं, अनुभवलं आणि त्याच्या दर्शनानं स्वतःच्या जीवनाची सार्थकता. आदी अंती सर्वत्र गुण निर्गुण, गुणासी अगुण भासतीना, कैसे झाले अरूपी गुणी गुणवृत्ती, सगुण पाहता अंतरने मती. भक्तीची प्रेरणा, तत्वाची आस्थापना, उपासनेची साधना यातून संतांनी त्याला पाहिलं आणि आपल्या जीवनाची सार्थकता अनुभवली.
हरिः ओम मातरिकरतर्जमदं प्रब्रवामि सुमङ्गलशिवगुणे मानस्तेनैजगतं स्वप्रहद्वदेविदधे सुवीराः.
षोडश उपचारांमधली स्नान, वस्त्र उपचार आपले करून झालेले आहेत. पांडुरंगाच्या महापूजेमध्ये आता आपण पांडुरंगाच्या महापूजेमध्ये आता आपण पाहतो आहोत की अतिशय दंग होऊन हे वारकरी दाम्पत्य आणि मुख्यमंत्री सपत्नीक ही पूजा करत आहेत. आता आपण चंदन समर्पित करतो आहोत परमेश्वराला. चंदनाचा टिळा आता पांडुरंगाला लावला जातो आहे. त्यानंतर त्याच्यावर बुक्क्याचाही टिळा लावला जाईल. चंदन स्वतः गंधित असतं आणि संपूर्ण विश्वालाही ते सुगंधित करतं. चंदनाचं एक वैशिष्ट्य वेगळं असं सांगता येईल की चंदनाच्या पायथ्याशी खरं पाहता विषारी नागांचे विळखे असतात, पण चंदनातून जो सुगंध येतो, जगासाठी झिजून झिजून त्याच्यातून जो सुगंध येतो तो मात्र जगावेगळा अलौकिक असतो. त्याच्यातून सगळ्या जगा असं चंदन पांडुरंगाला जेव्हा भाविक अर्पण करतात तेव्हा त्याच्यामागे कुठेतरी ही देखील भावना असावी की माझ्या संसाराच्या तापामध्ये मला जे काही विषारी विळखे, कामक्रोधाचे विषारी विळख्यांमध्ये माझा जीव अडकलेला आहे, त्याच्यातूनही बाहेर पडून मी माझ्या आत्मिकतेचा सुगंध माझ्या दरवळ जगाला दिला पाहिजे. यासाठी चंदन जे स्वतः गंधित असतं आणि संपूर्ण विश्वाला सुगंधित करतं, त्या सुगंधाचं, सज्जनतेचं प्रतीक असणारं असं ते चंदन आपण पांडुरंगाला त्याचा टिळा लावतो आहोत. वारकऱ्यांच्या कपाळी असतं ते गोपी चंदनाचा टिळा असतो. भगवंतावर निरतिशय प्रेम करणाऱ्या गोपींनी भगवंताच्या देहोत्सर्गानंतर स्वतःचा देह समर्पित केला, त्यापासून जे बनलं ते गोपीचंदन, त्याचा टिळा वारकरी आपल्या भाळावर लावतो. पांडुरंगाला आपण चंदनाचा टिळा लावतो. तर बुक्क्याचाही तिलक लावला जाणार आहे.
ओम हिरण्यगर्भगर्भस्थं हेमबीजं विभावसोः अनंत पुण्यफलदम् अतः शांतिं प्रयच्छ मे.
हा चंदनाचा जो टिळा आहे पांडुरंगाच्या कपाळीचा, तो चिन्मय टिळक आहे, तो चिन्मयाचं प्रतीक आहे. सत, चित आणि आनंद ह्याच्याने जो भरून गेलेला पांडुरंग आहे त्याला आपण गंधानं गंधित करून गंधयुक्त केलेलं आहे. त्याच्यावरती त्याचं अत्यंत प्रिय असं तुळशीपत्रही लावलेलं आपल्याला दिसतं आहे. तुळशीला विष्णुप्रिया किंवा हरिप्रिया असंही म्हणतात. अर्थातच ती पांडुरंगालाही तुळस अत्यंत प्रिय आहे, कारण पांडुरंग आणि विष्णू, पांडुरंग आणि कृष्ण हे मुळी दोन वेगवेगळे नाहीतच. गोपवेशातला कृष्ण काय, मुरलीधर कृष्ण काय, आणि इथे पंढरीमध्ये भक्तांसाठी वत्सल रूपामध्ये येऊन राहिलेला पांडुरंग काय, हा एकच परमेश्वर आहे.
दर्शन चालू आहे.
पांडुरंगाला आता अलंकृत केलं जात आहे.
नारायण काकाकडे दे. नारायण काका
त्याच्या गळ्यामध्ये वैजयंती माळ तर आहेच, स्वयंभू मूर्तीच्या गळ्यामध्ये वैजयंती माळ आहे. वैजयंती माळेचं वैशिष्ट्य असं सांगतात की कृष्णावतारामध्ये असताना अर्जुनावरती येत असलेला शस्त्राचा प्रहार कृष्णानं मध्ये येऊन आपल्या छातीवर झेलला आणि त्याच्यावरती प्रहार होण्याऐवजी ती मात्र झाली वैजयंतीची माळ. ती वैजयंतीची माळ विठ्ठल रूपामध्ये सुद्धा इथे पांडुरंगाच्या छातीवरती रुळते आणि सगळ्या भक्तांना तो त्यांच्यासाठी कसा पाठीराखा आहे, त्यांचा संरक्षण करता आहे याची जाणीव करून देत राहतो.
हाराची पिशवी आली का? माल्यादीनि सुगंधीनि मालत्यादीनि वै प्रभो मया कृतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम्.
विठोबाला अतिशय प्रिय अशी तुळशीची माळ आता
सेवन्यां जलाभ्य पुन्हा गजाधिकरैः बिलव प्रवाल तुलसी जलमालते भेत्वां
विठोबाला अतिशय प्रिय अशी तुळशीची माळ आता घातली जाणार आहे.
त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद.
मे प्रसीद.
तुळसी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर तेचे रूप, कंठी मिरवा तुळशी व्रत करा एकादशी, म्हणवा हरीचे दास तुका म्हणे मजही आस.
पुष्पमालांच समर्पयामि. धूप दीप लावा गुरुजी.
अशा ह्या तुळशीहाराने आता पांडुरंगाला अलंकृत केलं आहे.
अतुल नैवेद्य.
पुष्पहारही त्याला घालण्यात आलेला आहे.
मेहंदी तूर आहे.
षोडशोपचारांमधला गंधानंतरचा पुढचा उपचार आहे पुष्प.
अजून एक हार राहिला.
पांडुरंगाच्या मुकुटालाही पुष्पां अलंकृत करण्यात आलेला आहे.
हात लावा.
आरसा आहे देवाला, साजेर रूप बघून घ्या म्हणायचं देवाला.
देव निराळा आणि मी निराळा असं मानतो तो विभक्त, जो असं मानत नाही तो भक्त. पांडुरंगाला आता आपण आरसा दाखवतो आहोत.
रूपम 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 वा रूपावलोकनं समर्पयामि.
खरं म्हणजे साऱ्या विश्वामध्येच ज्याचं प्रतिबिंब पडलं आहे अशा त्याला आरसा दाखवायचा हे किती विलोभनीय आहे. स्वतः कसा दिसतोय हे त्या आरशात पाहावं आणि आरशात पाहून सबंध जगाला विश्वरूपाचं दर्शन घडवावं.
उदबत्ती लावा. सागर दोनच लावा.
आता धूपानं परमेश्वराची पूजा केली जात आहे. दीपारती ओवाळली जात आहे.
धूपम दीपम समर्पयामि. नैवेद्य
परमेश्वराला दीपारती दाखवायची म्हणजे खरं तर
नैवेद्यम समर्पयामि.
ज्योतीनं तेजाची आरती करून झाली.
प्राणाय स्वाहा, वनाय स्वाहा, व्यानाय समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा.
आता आपण नैवेद्य दाखवतो आहोत पांडुरंगाला. अत्यंत आरोग्यमयी असा फळांचा, सुकामेव्याचा असा आहार पांडुरंगाला दाखवत आहोत. आपल्याकडे जे सर्वात उत्तम आहे, सर्वात उच्च कोटीचं आहे, सर्वश्रेष्ठ आहे त्याचा नैवेद्य पांडुरंगाला दाखवायचा.
हात लावा सर्वांनी.
ओम प्राणाय स्वाहा, प्राणाय
फलाहाराचा
प्राणाय स्वाहा, व्यानाय
स्वाहा.
नैवेद्य आपण दाखवतो आहोत.
स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा.
आरोग्यपूर्ण संपन्न अशा समाजाच्या निर्मितीसाठी त्यांना आपल्याला फळांचं दान द्यावं अशी कुठेतरी सुप्त प्रार्थनाही आपण करतो.
फलाहार नैवेद्यांते आरार्तिक्य दीपम समर्पयामि. आरती घ्या.
ह्या सगळ्या उपचारांमधून दीपाने आरती करताना ज्योतीनं तेजाची आरती केल्याची भावना आपल्या मनामध्ये दाट करते.
योगे 28.
पुंडलिका.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पांडुरंग ताठ उभा आहे, समचरण विटेवरी आणि हात कटेवरी असं हे निश्चल रूप आहे.
महेश, आरती घेऊन जा बाहेर.
उजव्या हाती शंख हे त्याच्या ज्ञानाचं प्रतीक आहे, तर डाव्या हाती कमळ हे पावित्र्याचं निदर्शक आहे. त्याच्या हाती ना शस्त्र आहे ना त्याची अभयमुद्रा आहे. म्हणून संतांच्या मते तो योगीराज आहे आणि मूर्तिशास्त्रातही तो योगमूर्ती म्हणूनच मान्य आहे.
आरती घेऊन जावा बाहेर.
संतांनीही त्याच्याकडे कशाची मागणी केली आहे ते पाहिलं की याला बळकटी येते. त्याला ऐसा हा योगीराजू असं म्हणणारे संत नामदेव म्हणतात, देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो.
नारळ प्रसाद.
मुख्यमंत्री महोदयांना पांडुरंगाच्या महापूजेचा प्रसाद म्हणून प्रसाद रूपानं तुळशीहार देण्यात आलेला आहे.
चिंतरंगाय चिंतितार्थ मनोरथान देवाद्विज प्रसादेन सर्वे
तसंच त्यांच्या सुविद्य पत्नींना
नारळ हातामध्ये घ्या.
अर्था भवन्तु ते.
पांडुरंगाच्या महापूजेचा प्रसाद म्हणून आता पुष्पहार समर्पित होत आहे.
वहिनी, तुम्ही पलीकडे सर, पलीकडे सर, हा, पलीकडच्या बाजूला सर. कोटी करा वहिनी. हा, हो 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 हा, पूर्ण ओटीत द्या नारळ त्यांच्या.
श्रीफल, तुळशीहार, पुष्पहार हे सर्व प्रसाद रूपानं पांडुरंगाच्या महापूजेचा प्रसाद म्हणून मुख्यमंत्री महोदयांना आणि त्यांच्या पत्नींना प्रसाद म्हणून प्राप्त झालेला आहे. विज्ञानाच्या रूपात म्हणायचं, विज्ञानाच्या भाषेत म्हणायचं तर अखंड 24 तास प्राणवायू देत राहणारी तुळस ही एका अर्थानं जीवनदायिनी आहे. त्या तुळशीचे अनंत औषधी गुणधर्म भारताला प्राचीन परंपरेपासून माहिती आहेत.
हो हो घेतो. मानाचे वारकऱ्यांचं घेतो.
ती तुळस पांडुरंगानंही धारण केलेली आहे आणि तीच तुळस आपण त्याच्या भक्तांना, भाविकांना देखील प्रसाद रूपानं देतो आहोत. एका अर्थी सर्वांच्या उत्तम आरोग्याची, सुदृढ आरोग्याची प्रार्थना आपण करतो आहोत.
आपण जोडीनं पुढे या.
आता मानाच्या वारकरी दाम्पत्याला देखील प्रसाद रूपानं पांडुरंगाचा हा प्रसाद मिळणार आहे.
वहिनी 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 2 मिनिटं थांबा इथंच, फक्त अलीकडे अलीकडे त्यांचं होऊ द्या, एक आपल्याला फोटो घ्यायचा आहे प्रेसला द्यायसाठी. तुम्ही पुढे या, तुम्ही दोघं जण पुढे या.
मानाचं वारकरी दाम्पत्य
हा हा, तुमच्या हातात धरा काका, तुमच्या हातात धरा, वहिनींना घाला हात.
श्रीयुत बाळू शंकर आहिरे आणि सौभाग्यवती आशा बाळू आहिरे.
हा, तुमच्या हातात घ्या वहिनी, तुम्ही त्यांना घाला नारळ द्या, नारळ प्रसाद.
पुष्पहार आणि तुळशीहार पांडुरंगाच्या महापूजेच्या प्रसाद रूपानं त्यांना प्राप्त झालेला आहे, श्रीफल प्राप्त झालेलं आहे.
तुम्ही ओटी करा वहिनी, तुम्ही हातामध्ये नारळ घ्या. कल्याणम चिंतितम कार्यवर्जितमार्ग मनोरथा देवा द्विज प्रसादे सर्वे अर्था भवन्तु. इकडे बघा, थांबा थांबा, इकडे बघा.
अंबासन, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक इथे राहणारं हे मानाचं वारकरी दाम्पत्य भाजीपाला पिकवतात आणि गेल्या 15 वर्षांपासून सलग वारीला येतात.
राहुल, ए राहुल, फोटो घे. आता काय करा, तुम्ही दोघं जण डोकं टेकून नमस्कार करा पहिल्यांदा, आणि तुम्ही काय करा, तुम्ही पलीकडच्या बाजूला उभा राहा,
कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी असा जो भक्तवत्सल पांडुरंगाला शरण जाणारा जो भाव आहे तो ह्या शेतकऱ्याचा भाव, ह्या शेतकरी दाम्पत्याचा भाव या मानाच्या वारकरी दाम्पत्यामध्ये आपल्याला दिसतो आहे.
तुम्ही पलीकडच्या बाजूला जावा, तुम्ही पलीकडे जावा आणि इकडे तोंड करा. राहुल
थांबा थांबा, तुम्ही इथेच थांबा, पुढेच थांबा.
इथंच थांबा, पुढे.
हा, तुम्ही त्यांना क्रॉस उभा राहा. बरोबर आहे, बरोबर आहे.
हा बरोबर, बस. आता काय करा, फक्त देव दिसू द्या, देवाचे चरण दिसू द्या आणि फोटो येऊ.
पांडुरंगाला संत श्रेष्ठ कसं म्हणतात? तुझं रूप, तुझं नाम आणि तुझं प्रेम तिन्ही गोड आहे. सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया. गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. तुझं रूप, तुझं नाम आणि तुझं प्रेम तिन्ही किती गोड आहे. तुझं पाहता सामोरी, दृष्टी न फिरे माघारी, माझे चित्त तुझ्या पाया, मिठी पडली पंढरी राया. पांडुरंगाचं हे जे रूप आहे ते मेघसुंदर आहे. ढगांमध्ये काळा मेघ आपल्याला सुंदर वाटतो कारण तो जगाला छाया देतो, पाणी देतो, जीवन देतो. असा हा सर्वांना प्रिय असणारा काळा ढग, त्याच्यासारखं मेघश्याम मेघवर्णी रूप आहे पांडुरंगाचं. पण ते मेघा इतकं काळं कभिन्न आहे का, तर अजिबात नाही. मेघामध्ये जशी काळ्या पाण्यानं भरलेल्या मेघामध्ये लखकन वीज चमकून जावी त्यावेळेला जो पांढुरकेपणा दिसतो आसमंतामध्ये, ते जे तेज दिसतं ते जलगर्भ तेज म्हणा किंवा तेजगर्भ जल म्हणा, त्याचा जो रंग आहे तो ह्या पांडुरंगाच्या मूर्तीचा रंग आहे, तो ह्या सावळ्या विठुरायाचा रंग आहे. पांडुरंग हा ज्ञानमूर्ती आहे. त्या ज्ञानाची धवल छटा आणि पांडुरंग हे भगवान श्रीकृष्णाचं रूप आहे. काठी घेऊन रानात तो जात असे तेव्हा दिवसभर काम करून